हाय फ्रेंड्स, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. बघू शकता मस्त भाजी अशी घेऊन आलेली आहे, सुकी भाजी, जी आपली कट कच्ची वाटाणं मिळतात ना डीमार्टमध्ये वगैरे वाळलेली वाटाणं, त्याचं मी आज भाजी करून दाखवणार आहे तुम्हाला. खूप छान होतं हे शिजवून केल्यानंतर. आणि चला आता बघूया आपण रेसिपीला सुरुवात करूया. बघू शकता छान असं मस्त मी तर हिरवे वाटाणे पाण्यामध्ये भिजत घातले होते, छान असं बघू शकता. जर पातळ करणार असाल आमटी तर थोडं एक वाटीला अर्ध वाटी घातलं तरी चालतं. इथं बघू शकता आता मी इथं कांदा, टॅमॅटो, कढीपत्ता आणि कोथिंबीर घेतलेला आहे. आणि जे रात्री आपण वाटाणं भिजत ठेवलं होतं पाण्यात ते आता मी इथं शिजवायला ठेवलेलं आहे. बघू शकता चांगलं शिजवून घ्यायचं आहे ह्याला, म्हणजे छान लागते भाजी. आता वाटाणा सुरुवात झालेली आहे बाजारामध्ये, शंभर रुपये के जीपर्यंत जात आहे. त्यामुळं मी डीमार्टमधलं हे असं वाटाणा आणून ठेवते आणि रात्री पाण्यात भिजत घालून ठेवते आणि सकाळी शिजवून घेऊन त्याची छान अशी भाजी करते. आता इथं बघू शकता तेल तापले, त्यामध्ये आता आपण कांदा, कढीपत्ता वगैरे घातलेला आहे. छान परतून घ्यायचा आहे. टिफिनसाठी खूप चांगलं पौष्टिक असं भाजी आहे. आता इथं आपल्याला टॅमॅटो घालून घ्यायचा आहे, जे आपण अर्धा कट करून घेतलेला होता तो. आवडत असेल एक्स्ट्रा टॅमॅटो तर तुम्ही एक टॅमॅटो बारीक चिरून घालू शकता. दाखवल्याप्रमाणे इथं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. टॅमॅटोचं जोपर्यंत पाणी जात नाही तोपर्यंत आपल्याला असंच शिजवून घ्यायचं आहे. आता इथं जिरं आणि मोहरी घातलेला आहे मी, तर हे एकदा परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं आपल्याला मसाले घालायचे आहेत. गरम मसाला, हळद, लाल काश्मीरी तिखट आणि आपला घरगुती लाल तिखट घालून व्यवस्थित छान भाजून घ्यायचं आहे. जे आपल्याजवळ बेसिक मसाले असतील ते घालायचं आहे आपल्याला इथं, बघू शकता. आणि घर घरगुती जी तिखट असते ते क्वांटिटीनुसार घालायचं आहे. जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही जास्तीचंसुद्धा घालू शकता. आता एकदा छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशा छान मस्त रेसिपी तुम्हाला चॅनलवर पाहायला मिळतील. आता हे शिजवून घेतलेले वाटाणे बघू शकता इथं घातलेलं आहे. हे एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आपल्याला दाखवल्याप्रमाणे. जर पातळ हवं असेल तर तुम्ही एक्स्ट्राचं पाणी घालू शकता. जर सुक्कं करायचं असेल तर फक्त एक वाटी घालू शकता. वरून कोथिंबीर घालून पाच ते सात मिनटं छान वाफ काढलेली आहे. बघू शकता मला सुकी भाजी हवी होती इथं, तर त्यामुळे मी एकच वाटी पाणी घातलेलं. किती छान मस्त आपली भाजी तयार झालेली आहे बघू शकता. भाकरीसोबत किंवा चपातीसोबत म्हणा किंवा राईससोबत खाण्यासाठी आपली भाजी तयार आहे. टिफिनसाठी असू दे किंवा घरी असू दे, छान मस्त अशी पौष्टिक वाटाण्याची भाजी तयार केलेली आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की ट्राय करून बघा फ्रेंड्स. आणि रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा.
बघू शकता किती छान मस्त झालेली आहे. वाससुद्धा मस्त यायला लागला मसाल्यांचा. तुम्ही तुम्ही पण अशाच पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. बघू शकता मस्त अशी भाजी टिफिनसाठी तयार आहे. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.